राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर, चेन्नई, दिल्ली आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे एकशे पासष्टपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आज आली होती. सुपर क्वालिटी कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिनी मिडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगडी तीनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सरासरी कांदे आठशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर मित्रांनो सोलापूर येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज कमी झाले आहेत. तर मुंबई येथे ब्याण्णव कांदा गाड्यांची आवक आज आली होती. मुंबई येथे गोळा साईज कांदे एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे नऊशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा चारशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा तीनशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर मुंबई येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले. तर चेन्नई ते पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आज आली होती. महाराष्ट्रातील मिडियम कांदे एक हजार आठशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला आज बाजारभाव निघालेले आहेत. महाराष्ट्रातील कांद्याचे भाव चेन्नई येथे आज कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल चोपन्न हजार तीनशे पंच्याऐंशी गोण्यांची आवक ही आज आलेली होती. पाच टक्के बेस्ट क्वालिटी कांदे एक हजार आठशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे बिग साईजमध्ये दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे पाचशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर बेंगलोर बिजापूरचा माल आठशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा माल एक हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. संगमनेरचा माल एक हजार पाचशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथील माल एक हजार आठशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये थोडेसे भाव आज कमी झालेले आहेत. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे आज एकशे बारा गाड्या विक्रीसाठी होत्या. एक्स्ट्रा सुपर मोठा कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गुड जनरल क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. थोडा डागी कांदा एक हजार रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.